वठाला लावतो, नाकाला लावतो.
मामी.
चला दूध चांगला प्यायचं
बाया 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 बाया, झाली का महाराणीची झोप? झालं मोलकरणीचं काम धाम. इथं झाडून झुडून चुलीला पोतारा देऊन झाडून काढून केर भरून बाहेरला नीट केलं, नळाचा खड्डा आहे. मोल करायचं काय असतंय, तेच असतंय, कामच करायचं असतंय. त्याला काय सुख असतंय रे? बसून कोण पैसा देईल आपल्याला आणि कोण खाऊ घालेल?
काय? तुला आहे तर खाऊ घाल त्याला.
नाही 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 बाबा, नाही.
हा, आजकाल
कोण आहे तर घाला म्हणतंय का? नाही ना.
जमाना कसला निघाला आजकाल. हा,
मॉडेल.
Model model.
हो.
हा, सोनाला नाही खाऊ घातलं की लगेच म्हणतात ए उठ उठ हो घराच्या बाहेर.
हा,
असलं राजे निघाले बाबा आता सुनायचं लेकायचं. आपली काय किंमत राहिली आता या जिंदगीत?
नाही काय राहिले.
हा हा,
केरा समाज जीवन झाले आपल्या, केरा कसपट्यासारखं.
झालं कसपट म्हण.
केर कसपटच म्हणते की.
हा,
अजून काय म्हणायचं? काय बाबा, काय झालंय रडायला?
आता पहिला काळ गेला तुझा. पहाटे उठणं केले की सडा सारवण केले की आंघोळ असण्यान केले की निघाले कामाला. आता 10-10 वाजता सुनान लेक उठाय तयार नाही तर
बाया नाना काय बोलत आहो, जी करतोय त्याच्यापाशीच बोलता.
त्याला सोड
आज जरा पाय नुसते हे नुसते दांडल्यावानी झाले तर रात्रीचे मासे तळायली म्हणजे तिथं भाकर बसले नाकानं मला 12 वाजता नुसतं परेशान करून टाकले झाल झाल बोलायला.
पडत नाही
काय बोलायला आम्ही काय वाईट होतं बोलायला का?
हा तिथं जाऊन म्हणा की सुना लेका उठा म्हणून.
दे दे ते. आता ती तर गोरायला लागली, तू इकडे गोरालीस तर माझी बायको करायली काम.
हो आज एक दिवस नाही झालं की लगेच इकडं ठर तिकडं ठर, दररोज त्यांचं असतंय तेव्हा ना बोलत तुम्ही.
हा हा, काय ते हाय काय माझ्या त्या शिंगराला सकाळपासून दम काम करायला आणि तिने टकुऱ्यात माझ्या बोलायला लागलोय म्हणून. हा हा
एवढी काय इडी बिडी आहे का? म्हणूनच म्हणलं एवढं काय येड समजिलं का काय मला? निवड हे पाजा लेकराला दूध
गरम आहे.
तिथं धरा की उलस कशा तरी ह्याच्यात धरा की ह्याच्यात तिथं.
हा हा हा, झालं झालं गा झालं झाले गा.
ध्यान मग जा.
हा हा, धरा त्यात गिलासाचं
हा,
माझा आता हात दुखायला पूर्ण उजव्या अंगाडाला मुंग्या यायल्यात माझ्या.
थोडं.
काय होईल काय नाही मलाच कळना झालंय. इथं हात नुसता निर्जीव झालाय, काहीच कळना झालंय या हातानं, नुसता असा ही झालाय.
दवाखान्यात जा की मग.
हे बघा कसला हात झाला, हे हात आणि हे हात बघा बरं, काय काय हात बारीक झालाय सगळा. हे बघा
काय करावं मोबाईल ह्या दुखण्यानं तर आपल्या
दुखण्यानं तर उगा जीव माणसाचा उगा कदरून टाकला बाय, सारखं दुखायलेलं आहे माणसाच्या, काय खाल्लेलं अंगी लागना त्या दुखण्या दुखण्यानं दुखण्या दुखण्यानं.
चाल चाल गरम आहे. द्याव रडायला लागले.
एकाचा नाही एकाचा, एकाचा नाही एकाचा.
सारखं सुरूच हाया. उग माणसं काय कोणते सुखी नाहीत असे कोरकुटका करतील आणि खातील म्हणून.
मायला तुझ्या सारखाच कुठून एवढी पावर आहे? अरे बाबा, मला उठताही नाही.
काय करावं, आणावं लागते जीवापुरती तरी,
कर कर बघ मला बघ. देऊ देऊ.
नसली तरी कुठं हाय म्हणून कसं जम. सगळ्यांना तसंच मानल्यावर कसं करावं? पोरगी बी शाळाला गेली का कशी काय माहिती आहे.
गेली बाबा, गेली रडत रडत गेली.
गेली का?
तिथे बी टकोर दुखायला लागले, जाऊ नको म्हणलं तर नाही नाही म्हणलं, जायचंच म्हणलं.
जायचंय तर जाऊ दे.
खायला घेऊन जा म्हणलं, 10 रुपये द्यायला लागलो तर नाही घेऊन गेले. मग म्हणलं ते दुकानातून बिस्किट पुढे घेऊन जा दोघाला दोन. मग काय करते आता कोणाला ठाव नाही दिले.
पैसे दिले का? आणि मग कुठले घेऊन जाईल?
जा.
हा हा, उदारीवर नाही. आणि ते निघालं तर बरं आहे. आपल्याला बी आणा दूध हे इकडं चहा करून पियावा इकडं. आता तिकडं कवा व्हायचा आपला, कवा आपली डाळ शिजायची
जा. आज उदारच आण, आज माझ्याकडे पैसे नाहीत आता.
तसं दररोज इकडंच करून प्याताव ना, आजच कोण तिकडं तुम्हाला करून द्यायला.
म्हणूनच म्हणलं आपली कवा डाळ शिजायची तिकडं. आता ह्याचे आता उठल्यात, आता ती बी बिचारी उठली का नाही कोणाला ठाव. कवा आपलं प्यायचं काम व्हायचं, कवा आपण करून प्यायचं.
आणि त्यांच्या आंघोळ असण्याला व्हायचं. पुन्हा मग चुलीला चितू घालत्यात, पुन्हा त्यांचं चहा पाणी व्हायचं त्यांचं. एक राजा पडलाय तिथं झोपेत, तसाच घोरा लागलाय. बायको उठली, आता एक भांडे घासाय चालू केले हळूहळू.
बर बर, घासू दे.
तिकडे बघते तिकडे बघते या, तिकून जाऊ येते का तिकून जाऊ येते या. ते लक्ष व्हायला साहेब. मी माझं कानपट कानपट मी बघत आलो म्हणलं कशी करते.
होय होय,
मला म्हणले ना ना त्या ह्याच्यावर म्हणले दूध आहे लेकराचं. म्हणलं बरं बरं नेतो म्हणलं. इतका दाब देते आता. हा काय करावं, नाही इलाज झाला आपला.
करावंच लागतंय, नाही इलाज काय आहे आता, करायसारखे आहोत म्हणून करावंच लागतंय.
मग आज काय
कोण घालील तुम्हाला बसून?
बरं आपलं चहा पाण्याचं आज काय धोरण आहे का नाही काय?
आणायचं दूध, करायचा चहा असेल साखरपती करून प्यायचा इकडं.
धर धर धर.
आजच उशिरा उठले तर तुम्ही इतकं महाभारत लावलंय. द्या बरं इकडं 500 रुपये, दवाखान्याला जाऊन 2 इंजेक्शन घेऊन येते, म्हणजे होते चांगली घोड्यावर. मी गोळ्या बी खायले, काय बी करायले, तेवढ्या पुरतं तेवढंच राहायले. पुन्हा पुन्हा नुसतं लागलाय माझं जीव नुसता इळून पिळून टाकल्यावर व्हायला नुसतं असं वाटायला ही पायाने नुसते असे डांडरून गेल्यावर असं ह्याच्यात काहीच नसल्यावर वाटायला, जसं निर्जीव निर्जीव झाली माझी उजवी साईड. हात तर नुसता निर्जीव झाला. आता तर मला असं कळना देखील झालं की हात आहे का नाही ती मला. द्या पैसे, जाते दवाखाना करून येते.
ए, काय म्हणते सुन, ऐकायला काय कानात काय काय खोट्या पिट्या ठोकल्यात का काय? होय.
ऐकायले की आता.
हा. हा?
ऐकायले की आता कुठं ठोकायची काय गरज आहे?
जात्या बँकेतून 500 रुपये काढून दे तिला आणि जाऊ दिला दवाखान्यात.
बर बर
रोज उठून किरकिर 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 करायचं, मला नाही तसलं पसंत पडत.
बर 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 द्या मग.
माझ्या माझ्या खात्यावर
जाण काढून द्या आणि येऊ द्या दवाखान्यात करून.
माझ्या खात्यावर नाही ना रुपया बिन, काय देऊ मी? तुझ्या खात्यावर आहे तर तू दे काढून. माझ्या खात्यावरल्या सगळा जाळभाज करून टाकला की खर्चून टाकला.
माझ्या ठेवलाय होय.
हा.
माझ्या ठेवलाय.
येत होते इकून तिकून मला पगार तुझी पगार, ते माझ्या अंगावर माशाचं कर्ज काढलंय, ते सरकार लगेच आमचं काढून घ्यायला लागलाय, काढून घ्यायला कर्ज म्हाताऱ्या माणसाचं बँकवाले. काय करावं काय नाही आता. हा.
काय करायचं नसतं, जी आहे ती खरं आहे म्हणायचं, चालायचं असतंय. काय करायचं त्याला?
मग आता हे सोनाचं दुखायला लागतंय तर माझ्याकडनं आहे रुपया. हा, तुझ्या खात्यावर असले तर द्या तिला काढून. रोज उठून तीच किरकिर किरकिर, माझं हे दुखायला माझं ते दुखायला करायला लागला. जाऊ दे आता जरा कणकणा दवाखान्यात, म्हणजे हे तुला असं काम करायची पाळी यायची नाही.
हा, मला का तरी माझ्या पाचवीला पंजलेला आहे काम.
तुला बी वाटतंय पैसे देऊ का देऊ का नको, देऊ का नको.
हो.
हा.
खरं आहे ना.
पण कवा काय धडाडून उठली देत नाही उठून.
म्हणत नाही, देत नाही. हा, हो हो. तसं तरी म्हणल्याशिवाय कसं?
काय करताल ते सुना तरी, सुना तरी.
हो ना, तसं म्हणल्याशिवाय तरी कसे निघते?
रोज उठून किरकिर घरात, मला नाही असलं पसंत पडत.
नाही पडू पडता मग द्यावे की काढून.
द्या की मग कशाला पैसे काढून.
पडत नाही पसंत, पडत नाही पसंत तर.
जवळ पैसे पैसे असले तरी देत ना आणि एकच डोळ्याला वापलं ठेवलेला आहे आपलं नेमून.
मी काय कामा धंद्याला जातो का कुठं?
मग पैसे देतात का तुमच्याजवळ?
मग मी जाते का? ती मलाच म्हणता दे काढून.
आज तुझी पगार येते की मग दे.
मग मी बी घरातच खर्चिली असेल की लेकरा बाळायला, का ठेवली माझ्या मड्याला लावायला?
कोणाच्या?
माझ्या.
हा, मग तुझ्या मड्याला लावायला होतीच नाही तर काय? तुला मेल्यावर लेकायची भरती करायची नाही का?
सकाळच्या रामपाऱ्यात लय तोंड फोडू नका माझा, सांगायले तुम्हाला.
हा, लेकायची भरती करते, लेकायचं देते हळूच बोलू बोलू द्यायचे का का सुनायला काढून. कशाला तुला काम करायची पाळी येते? सांग.
येऊ द्या.
त्याला आवर, त्याला आवर, त्याला इकडे घ्या, इकडे घ्या, त्याला इकडे घ्या.
काय करायचे काम कर केलं नाही केलं तरी, दिलं नाही दिलं तरी आलेला दिवस सारखाच हाया. त्याला काय फरक आहे का त्या दिवसाला? ए पोरा, ए ए ए.
तुझ्या ह्या एक गोष्टीचा उकाना मग आपल्या काय असलं तर.
बसा माय करीत.
हा, का आवड नाही का मला?
माणसाला बोलून आबडचिड करता उकाना घ्या काय घ्या, बसा घेत.
हा, मला लय आवडत तुझा उकाना सकाळ सकाळ. माया आहे तुझी माझ्यावर म्हणून मला वाटतंय.
नसू परती आता.
हं?
गेला माया गेलायचा टाइम आता.
नाही पण तरी लय जीव लावतेस ना मला. जीव लावा की पाटील बुवा अशी करते, जीव लावा की पाटील बुवा.
काय लावेल?
असं जरा काहीतरी घे की चांगलं हो का?
घ्या तुम्ही.
हा?
तरण्याचं झालंय कोळसन, म्हाताऱ्याला आलंय बाळस. घ्या तुम्ही, घेतला मी.
आयला काय माझ्या काळे जर केसर झालीस, पांढरे शिपट होऊन बसलीस की माझ्या नशिबाला.
म्हणूनच म्हणलं, तरण्याचं झालंय कोळसन, म्हाताऱ्याला आलंय बाळस, मग म्हणलं नाही तर काय केलं?
हा? का कवळून अवधान आणायला लागलीस मला उगाच येण्या होय, आणशील तुझा काय परवासा तसं
सरका हाताला लागलं कोपराला.
बरं ते बाकीचं जाऊ द्या सगळं, मला दवाखान्याला जायला पैसे द्या.
म्हणल्यावर तुला येतोय राग. अगं सांगायला की बायकोला माझ्या द्यायचे 500 रुपये तुला दवाखान्यात जायला. हा
मी गाठ दुखती या गाठीच्या अवघाने हात दुखायलाय माझा.
सांगितलंय की मग एकदा सांगितलंय का 17 बारचीच गिरवायचं असतंय. करावी आंघोळ फेंगोळ जाव फार कोण निघून.
गिरवल्याशिवाय ऐकूच येत नाही, गिरवावंच लागतंय ते.
हा सांगितलंय बायकोला मी, जा म्हणलं बँकेतून काचकून 500 रुपये काढ दिसून मला.
अहो, कुठाले तरी काढायचे हाय तर का त्याच्यात?
आज मी तुला खरोखर म्हणतोय का ग, तात्पुरतं सोन्याचा शेक काढायचा ना का?
बाय आम्ही जाऊन झोपत असतंय मग डबल पुन्हा बसा,
काय का
त्याच्याशिवाय नाव मग तुम्ही देत पुन्हा
हो हे म्हणायचं उठून कामाला लागूस तर लागतं तर होस तर.
नसते लागत. मग आता आताच म्हणला तुम्ही तवर म्हणायचं असतंय.
नाही तिथं दिलं करून तर काय मला करून खाय ना. हा
कोणाला?
करून मी खायला दिलं नाही खायला दिलं तर मी तुम्हाला दवाखान्याला जायला पैसे द्यायचं तुमचं काम आहे, तुम्ही मोठे दाट तुम्हाला द्यावंच लागते.
मला माणूस असले तर देईल का, आता नसले तर आता कुठं देईल?
कधी द्या का काय माहिती. त्या दिवशी मी तसेच जाऊन आले करून, मी चैन मोडले तर मला सामान आणायला ते पैसे नव्हते म्हणून चैन करायला लावले, तिथं केलेच नाही तर पण तीच मोडून आले. आता कुठं आहेत माझ्याकडे ते रुपये आहे का? रात्री 10 रुपयाचं दूध आणून खाईल म्हणलं तर 10 रुपये नव्हते माझ्याजवळ. हल्ला येऊन तासभर तणले हिथं माय कसले असले कसले आहेत की कधी माणसाच्या हातावर 10 रुपये टिकवीत नाही तर काय देत नाही.
कवा पैसा असल्यावर कवा देत कसा ना होत रे? हा.
असला तर माणूस देईन.
बसाय माय तुम्ही.
अशी बोलतीस ग त्यांच्या चैने आयनीला पुड्याला एवढं कोबरे तोंडात धरायला.